श्री swami samarth यांच्या विचारांनुसार जीवनात समाधान मिळवण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा, कठीण परिस्थितीत हार मानू नका आणि ईश्वर शक्तीवर श्रद्धा ठेवा. त्यांच्या शिकवणुकीनुसार स्वामींची सेवा केल्याने आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केल्याने प्रत्येक अडचणीतून मार्ग काढता येतो, ज्यामुळे आयुष्यात समाधान आणि आनंद मिळतो. आत्मविश्वास हा यशाचा पहिला गुण आहे. ज्याच्यात आत्मविश्वास असतो तो कमजोर असूनही बलवान असतो आणि ज्याच्यात तो नसतो तो बलवान असूनही कमजोर असतो. आयुष्यात कधीही हार मानू नका. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहा आणि संकटातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. स्वामींची सेवा करा आणि त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. यामुळे तुम्हाला कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याची शक्ती मिळेल आणि मानसिक शांती लाभेल. स्वामी विवेकानंद यांच्याप्रमाणे उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका या वृत्तीचे काम करा. एकूणच swami samarth यांच्या विचारांनुसार आत्मविश्वास, सकारा सकारात्मकता, सेवा आणि प्रयत्नांद्वारे तुम्ही तुमच्या जीवनात समाधान मिळवू शकता. श्री swami samarth. जय जय swami samarth.